नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बँक निफ्टीमध्ये काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार दोनशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे म्हणून सांगितलेलं होतं. खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार सातशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे म्हणून सांगितलेलं होतं. आणि ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण ही सेंटर लाईन सांगितलेली होती. ही सेंटर लाईन कुठे होती? अठ्ठेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशीच्या आसपास. आणि मी काल तुम्हाला सांगितलं होतं की साठ टक्के शक्यता अशी आहे की मार्केटमध्ये इथून सेलिंग येऊ शकतं. आणि तुम्ही बघू शकता जसं आपल्याला अपेक्षित होतं त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये सेलिंग आलं. आणि हे देखील सांगितलेलं होतं की समजा फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर खाली जाऊ शकतं. खाली कुठपर्यंत जाऊ शकतं? आपण ट्रॅडिशनल पद्धतीनं म्हणजे इतके अनेक भाग जे पहिल्यापासून बनवले त्यामध्ये मी तुम्हाला थ्री टार्गेट थिअरी सांगतोय, ज्याच्यामध्ये आपण काय करतो, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आणि त्याच्या खाली आपण हे निळ्या रंगानं दाखवलेल्या तीन लेवल्स देत असतो, ते तिथपर्यंत जाऊ शकतं असं आपल्याला आपण त्याच्यामध्ये ही थ्री टार्गेट थिअरी सांगते. या लेवलच्या वर गेलं तर वरच्या बाजूला तीन लेवल्स जाऊ शकतात असं मी सांगितलेलं होतं. पण कालचं जे विश्लेषण होतं आजच्यासाठी केलेलं त्यामध्ये मी हे सांगितलं होतं की साठ टक्के शक्यता खाली जाण्याची आहे आणि खाली गेलं तर आपल्याला ह्या ज्या ब्ल्यू लेवल्स आहेत ज्या आतापर्यंत मी तुम्हाला दाखवत होतो त्याच्याबरोबर ह्या इथे सुद्धा मी काही लेवल काढल्या होत्या आणि एक लेवल खाली काढली होती. आणि मी सांगितलं होतं जर खालच्या बाजूला जायला लागलं तर काय होऊ शकतं, एक तर ही जी लेवल आहे पहिली इथनं यू टर्न घेऊन वर जाईल, किंवा इथे नाही झालं तर ही जी दुसरी लेवल आहे इथे यू टर्न घेऊन वर जाईल. ओके, तर तुम्ही बघू शकता ही जी दुसरी लेवल आहे बरोबर दुसऱ्या लेवलच्या तिथे येऊन यू टर्न घेऊन किंमत वर जाताना आपल्याला बघायला मिळाली आहे. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, तुम्ही कालचा व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनलवर पब्लिक आहे, तुम्ही तो बघू शकता आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की आपली ही जी सेंटर लाईन होती या सेंटर लाईनला कशा पद्धतीनं रिस्पेक्ट केलं, त्याच्या खाली ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं, खाली आल्यावर आपली ही जी खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती त्याचा रिस्पेक्ट झाला, वर गेलं, मात्र तरी सुद्धा किंमत खाली आली, बरोबर. म्हणजे जे मी सांगितलं होतं की साठ टक्के शक्यता पहिल्यांदा ओपनिंग नंतर खाली जाण्याची आहे आणि त्यानंतर ह्या कुठल्या तरी लेवल पासून काय होऊ शकतं, आपल्याला रिव्हर्स होऊ शकतं. ते हे सेकंड लेवल पासून रिव्हर्स झालेलं आपल्याला बघायला मिळालं. रिव्हर्स झाल्यानंतर काय झालं, रिव्हर्स झाल्यावर सुद्धा ही जी सेकंड लेवल आहे, मिडल लेवल जी आहे, ह्या मिडल लेवलला काय झालं, रेझिस्टन्स घेतला. म्हणजे आपल्या लक्षात येईल आपल्या दिलेल्या लेवलला सगळीकडे रिस्पेक्ट येतोच आहे. त्याबरोबर पुन्हा जेव्हा वर आलं तेव्हा पुन्हा देखील या लेवलच्या आसपास रिस्पेक्ट दिला गेला. त्यानंतर परत सेलिंग आलं आणि सेलिंग आलं आणि आपण बघू शकतो खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल आहे त्याचा सपोर्ट घेतला गेला, परत वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली आलं, परत खालच्या बाजूला ही लेवल जी आपली त्याचा सपोर्ट घेतला, परत वर जाताना परत ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल ओपन झालं त्यावेळेला, नंतर साधारण साडेदहाच्या आसपास, त्याच्यानंतर बघितलं तर बाराच्या आसपास आणि त्याच्यानंतर बघितलं तर एकच्या आसपास आपल्याला म्हणजे प्रत्येक वेळेला ह्या लेवलचा आपल्याला काय केला गेला, रेझिस्टन्स घेतला गेला आणि फायनली ती लेवल ब्रेक झाली. जेव्हा ती ब्रेक झाली त्यानंतर आपण बघू शकतो की वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे त्याच्या आसपास आल्यानंतर इथपर्यंत आलं होतं, ऑलमोस्ट टच झालं होतं आणि त्यानंतर थोडं सेलिंग आलं आणि मग फायनली आपण वर जाऊन क्लोजिंग दिलं. एकोणपन्नास हजार दोनशे साठच्या आसपास क्लोजिंग दिलेलं आहे, म्हणजेच वरच्या इम्पॉर्टंट लेवलच्या आसपास क्लोजिंग दिलेलं आहे. तर हे झालं आजच्या दिवसभरात बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि आपण केलेलं जे विश्लेषण आहे त्यानुसारच मार्केटमध्ये मुवमेंट झालेली आपल्याला बघायला मिळते. आता आपण काय करणार आहे, आता आपण या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि उद्यासाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी काय करतो, इथे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सगळ्या काढलेल्या आहेत. आता काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी सांगितलं होतं की साठ टक्के शक्यता अशी आहे की मार्केटमध्ये सेलिंग येणार, बरोबर. आत्ता आपण जर बँक निफ्टीचा चार्ट बघितला उद्यासाठी, आता मंगळवारसाठी जर विश्लेषण करणार असू तर आपण आधी नॉर्मल पद्धतीनं करूया आणि मग मी टक्केवारी सांगतो की कशा पद्धतीनं मुवमेंट होईल. वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार तीनशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे नेहमीच्या सिस्टीमनुसार. खालच्या बाजूला एकोणपन्नास हजार ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण ही सेंटर लाईन घेतलेली आहे. ही कुठे आहे, एकोणपन्नास हजार एकशे त्रेसष्टच्या आसपास आहे. तर उद्या काय होऊ शकतं, उद्या कदाचित आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं ओपनिंग नंतर पहिल्यांदा वर जाऊ शकतं. ओके, तर मी आता तुम्हाला टक्केवारी सुद्धा सांगणार आहे. तर साधारण साठ टक्के शक्यता अशी आहे की ओपनिंग नंतर वर जाऊ शकतं, मात्र फार वर जाणार नाही, बरोबर, लगेचच रिव्हर्सल येऊ शकतं. आता इथे मी जे रेड कलरमध्ये दाखवलेत तुमच्या लक्षात येईल ही पहिली लेवल आहे आणि ही सॉरी ही पहिली लेवल आहे खालच्या बाजूनं, म्हणजे ही साधारणपणे एकोणपन्नास हजार अठ्ठ्याऐंशीच्या आसपास आहे आणि ही लेवल आहे एकोणपन्नास हजार दोनशे पंचवीसच्या आसपास. खरं बघायला गेलं तर ही रिव्हर्सल झोन आहे हा, ओके, रिव्हर्सल झोन वन असं मी ह्याला नाव देतो. हा जो झोन आहे हा रिव्हर्सल झोन टू आहे, बरोबर. आता आपण रिव्हर्सल झोन टू मध्ये क्लोजिंग आलेलं आहे आणि हा जो वरच्या बाजूला आहे हा रिव्हर्सल झोन थ्री आहे, बरोबर. तर ह्या रिव्हर्सल झोन थ्री मधनं रिव्हर्सल रिव्हर्सल झोन टू मधनं होऊ शकतं किंवा थ्री मधनं होऊ शकतं. आता ह्याच्यासाठी मी कशा पद्धतीनं हे करणार आहे, तर आपण असं लक्षात घेऊया की समजा इथनं बाउन्स आला, आपण नॉर्मल पद्धतीनं चेक करूया. बाउन्स आला तर काय होऊ शकतं, बाउन्स आला तर वर जात असताना आपल्याला वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार तीनशे पंचवीसच्या वर गेल्यावर एकोणपन्नास हजार चारशे पंचवीस हे पहिलं टार्गेट आहे, एकोणपन्नास हजार पाचशे पंचवीस हे दुसरं टार्गेट आहे, एकोणपन्नास हजार सहाशे पंचवीस हे तिसरं टार्गेट आहे. तर ही ती-, तीन टार्गेट येऊ शकतात असं आपण नॉर्मल पद्धतीनं विश्लेषण करत होतो. पण आता आपण ज्या, ज्या वेळेला ह्या रेड लाईन्स पण ड्रॉ करायला सुरुवात केली आहे तर आता आपण थोडंसं जास्त प्रिसाईज म्हणजे जास्त ॲक्युरेटली सांगू शकतो की मार्केटला मार्केटमध्ये कोणती मुवमेंट येईल. तर मला असं वाटतंय की सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं पहिल्यांदा वर जाईल, कदाचित काय होईल, ही जी लेवल आहे म्हणजे एकोणपन्नास हजार तीनशे पासष्टच्या आसपास, तर इथनं सुद्धा रिव्हर्सल येऊ शकतं थोडंसं वर जाऊन, किंवा आणखीन थोडं इथे सेंटरला जाऊन रिव्हर्सल येऊ शकतं, किंवा ह्या लेवलला टच करून रिव्हर्सल येऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये मला जर समजा, अ, कन्फर्म करायचं असेल तर मी कसं करणार, तर इथे चार लेवल दिल्या. तर तुम्ही म्हणाल सर एवढ्या लेवल आहेत कुठेतरी रिव्हर्सल होणारच, बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये मी कन्फर्म कसं करणार, तर मी कन्फर्म ह्या पद्धतीनं करणार. आता काय झालंय बघा, ही जी दुसरी लेवल आहे, बरोबर, तर ती ब्रेक करून वर क्लोज झालंय. जर काही कारणानं इथून खाली यायला लागलं आणि ह्या लेवलच्या खाली एक पंधरा मिनिटाची कॅन्डल जर क्लोज झाली तर मी असं अज्युम करणार, आणि त्याचा लो जर नेक्स्ट कॅन्डलनं तोडला तर असं अज्युम करणार की आता रिव्हर्सल येऊ शकतं, बरोबर. पण इथून नाही आलं, समजा ह्या लेवलच्या आसपासनं जरी आलं तरी सुद्धा ही लेवल तोडल्याशिवाय, म्हणजे ज्या झोनमध्ये आहे त्याच्या लोअर लेवल जोपर्यंत तोडत नाही, त्याच्या खाली पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज होत नाही, तोपर्यंत मी असं विचार करणार नाही की मार्केटमध्ये आता सेलिंग येईल. दुसरी महत्वाची गोष्ट, समजा आणखीन थोडंसं वर गेलं, बरोबर, आणि ह्या ठिकाणून जर आपल्याला रिव्हर्सल यायला लागलं तर जोपर्यंत ह्या लेवलच्या खाली क्लोजिंग येत नाही, कारण आता ती लेवल ब्रेक केली आहे, त्याच्या खालनं जो खाली जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी कन्फर्म म्हणणार नाही की मार्केटमध्ये आता सेलिंग येऊ शकतं, रिव्हर्सल येऊ शकतं. लक्षात आलं? कधी कधी काय होतं हे पण मी सांगून ठेवतो की ह्या झोनच्या खाली आल्यावर रिव्हर्सल येतं, त्यानंतर थोडंसं पुन्हा एक बाउन्स येतो आणि मग परत रिव्हर्सल येतं, बरोबर. आपल्याला काय वाटतं, अरे सरांनी तर सांगितलं होतं इथनं खाली आल्यावर रिव्हर्सल येईल, पण एक छोटासा बाउन्स पुन्हा पण येऊ शकतो. अशा वेळेला मी काय करतो, समजा मला ह्या लेवलच्या खाली आल्यानंतर जर मला रिव्हर्सल आहे असं समजायचं असेल तर माझ्यासाठी नॅचरली इथे वर स्टॉप लॉस होणार, बरोबर. तर अशा पद्धतीनं मी, अ, ह्या लेवल्सला ट्रेड करतो.
उद्या संध्याकाळी आपल्याला बघा बघता येईल की मी ज्या पद्धतीनं तुम्हाला विश्लेषण केलंय त्या पद्धतीनं मार्केटमध्ये उद्या सकाळी थोड्या वेळासाठी का होईना तेजी होईल, अगदी पहिली कॅन्डल का असेना वर जाईल थोडीशी, आणि त्यानंतर जर खाली यायला लागली किंवा आहे इथेच गॅप डाऊन ओपन झालं आणि इथनंच खाली यायला लागलं तर मग मात्र मी तिथे काय लक्षात घेणार, ही लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सेलिंग करायचंय. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे विश्लेषण करायचं. हे झालं नॉर्मल विश्लेषण. त्यानंतर मी आता ह्या ज्या रेड लेवल्स काढतोय त्यानुसार केलेलं विश्लेषण. आपण असं समजूया की मार्केट काय आपल्या हातात नाहीये, बरोबर. मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं तर काय होईल, ह्या लेवलच्या खाली ओपन होईल, बरोबर. ह्या लेवलच्या इथे कुठेतरी ओपन होईल, इथे ओपन झालं किंवा ह्या लेवलच्याही खाली ओपन झालं तर मग आपल्यासाठी काय रिव्हर्सल व्हायला स्टार्टच झालंय, बरोबर. मग अशा वेळेला एकोणपन्नास हजारची लेवल ब्रेक झाल्यानंतर खाली जात असताना अठ्ठेचाळीस हजार नऊशे, अठ्ठेचाळीस हजार आठशे आणि अठ्ठेचाळीस हजार सातशे अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे थोडं वर जाऊन किंवा डायरेक्ट जर खाली यायला लागलं तर सांगितलेल्या पद्धतीनं तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून व्हिडिओ पॉज करा, थोडंसं मागे घ्या व्हिडिओ, व्हिडिओ पॉज करा, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. ह्याच पद्धतीनं लेवल्स थोडं झूम करून बघितलं तर तुम्हाला दिसू शकतील, तर त्या लेवल्स तुम्ही काढून ठेवा आणि उद्या काय होतं ते आपल्याला उद्या संध्याकाळी चेक करायचं आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपल्याला काय करायचंय, पुढे जायचंय आणि बँक निफ्टीच्या ह्या अतिशय विस्तृत अशा विश्लेषणानंतर आता मी तुम्हाला निफ्टीचा चार्ट ओपन करतो. आता निफ्टीच्या चार्टमध्ये सुद्धा आपण काय केलंय, निफ्टीच्या चार्टमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल अशा सर्व लेवल्स काढलेल्या आहेत. मी थोडंसं झूम करतो आणि ह्या लेवल सांगायचा प्रयत्न करतो. आता इथे थोडंसं फास्ट बघूया आपण. तर आता मी काय झालं आज दिवसभरात सांगणार नाही, साठ टक्के शक्यता सांगितली होती की खाली जाईल म्हणून, तर त्या पद्धतीनं खाली गेलं आणि त्यानंतर बाउन्स आला, सांगितलेल्या लेवललाच बाउन्स आलेला आहे. तुम्ही चेक करू शकता कालचा व्हिडिओ. आपण आता काय केलंय, उद्यासाठी एकूण सॉरी बावीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे बावीस हजार आठशे पंच्याहत्तर. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, इथे सुद्धा मला हा एक झोन आहे, पहिला झोन आहे ज्याच्यामध्ये हा झोन आहे, हा दुसरा झोन आहे आणि हा तिसरा झोन आहे. हे तीन रिव्हर्सलचे झोन आहेत. आता कुठनं रिव्हर्सल होईल, मार्केटमध्ये रिव्हर्सल होणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय. कुठनं रिव्हर्सल होईल ते आपल्याला उद्या बघावं लागेल. समजा इथनंच रिव्हर्सल व्हायला लागलं, म्हणजे ह्या लेवलच्या वर गेलंच नाही आणि आहे इथनंच खाली यायला लागलं, तर काय होईल, ही लेवल ब्रेक झाली बावीस हजार नऊशे त्रेचाळीसची, ह्याच्या खाली एक रेड कॅन्डल क्लोज झाली आणि ह्याचा लो जर नेक्स्ट कॅन्डलनं तोडला तर मग आपण असं समजणार की मार्केटमध्ये काय व्हायला लागलं, सेलिंग व्हायला लागलं, बरोबर, आणि ते रिव्हर्सल यायला लागलं. कदाचित काय होईल, ही लेवल तोडून वर जाईल, वर जाऊन पुन्हा खाली यायला लागलं सेम, मग ही लेवल ह्याच्या खाली आल्यानंतर आपण रिव्हर्सलचा विचार करू शकतो. किंवा इथे वर गेलं, वर कुठपर्यंतही जाईल, कदाचित इथपर्यंत जाईल, कदाचित ह्याच्याही वर जाईल. ज्या लेव्हलच्या ब्रेक करून वर गेले त्याच्या जेव्हा खाली यायला लागेल तिथे आपल्याला एक संधी मिळू शकते. सगळ्यात सेफ संधी कुठे असणार आहे, बावीस हजार नऊशे त्रेचाळीसच्या खाली आल्यावर. बावीस हजार नऊशे त्रेचाळीसच्या खाली आल्यावर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आता कुठपर्यंत जाऊ शकतं, तर आपल्याला बावीस हजार आठशे पंच्याहत्तर हे चांगलं टार्गेट आहे खाली यायला, बरोबर. तर इथून इथपर्यंत जरी टार्गेट ठेवलं तरी आपल्याला खूप मोठा प्रॉफिट होऊ शकतो. जर समजा ही लेवल ब्रेक झाली तर काय होईल, मग खाली जाताना बावीस हजार आठशे पंचवीस, बावीस हजार सातशे पंच्याहत्तर आणि बावीस हजार सातशे पंचवीस या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतील. याचा सुद्धा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, काय होईल ते उद्या आपल्याला संध्याकाळी बघायचंच आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्स मधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करणार आहे, आता आपण जे सध्या स्टॉक बघतोय तर त्या स्टॉक बघायला सुरुवात करणार आहे. तर त्याच्यासाठी स्टॉकचं विश्लेषण करूया आणि त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. झूम लेवल थोडीशी कमी करूया आणि जे स्टॉक आपण सध्या बघतोय ते एक एक करून बघायला सुरुवात करूया. काल आपण पहिला स्टॉक बघितला होता J S W energy limited. J S W energy लिमिटेडमध्ये मी सांगितलं होतं ही जी ब्रेकआउट लेवल आहे ही ब्रेकआउट लेवल ब्रेक झालेली आहे, ह्याच्या खाली क्लोज झालंय, त्यामुळे आता सेलिंग येऊ शकतं. ओपनिंग नंतर खूप चांगलं सेलिंग आलं होतं, साधारण चारशे वीस रुपयापर्यंत किंमत खाली पण आलेली, शेवटी थोडंसं वर येऊन क्लोज झालं मार्केटच्या रिकव्हरीमुळे. त्यामुळे आता उद्या काय होऊ शकतं, उद्या कदाचित आणखीन थोडंसं वर जाईल, पण जास्त वर न जाता तिथनं पुन्हा खाली येण्याची शक्यता आहे. जसं निफ्टी बँक निफ्टीमध्ये सांगितलं, थोडंसं वर जाईल आणि मग पुन्हा खाली येऊ शकतं. हा जो पॅटर्न तयार झालाय हा आपल्याला इथे हँगिंग मॅन पॅटर्न आहे. दिसताना जरी पॉझिटिव्ह वाटत असलं तरी थोडंसं वर गेल्यावर पुन्हा खाली येऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. पुढचा जो स्टॉक आहे त्याचं नाव आहे कोरोमंडल इंटरनॅशनल. तर कोरोमंडलमध्ये आपल्याला काय दिसत होतं, एम पॅटर्न झाला होता आणि मी सांगितलं होतं इथे तुम्ही बघू शकता हा एम पॅटर्न झालेला होता आणि आपल्याला सांगितलेलं होतं की ही लेवल ब्रेक होत आलेली आहे, एक हजार सातशे बावन्नच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे, याच्या खाली गेल्यानंतर हे टार्गेट येऊ शकतं. आज गॅप डाऊन ओपन झालं आणि ते टार्गेट आलेलं आपल्याला बघायला मिळालं. तर त्यामुळे अगदी परफेक्ट पद्धतीनं आता इथे हे टार्गेट आलं. आता ह्याच्याही खाली जर ब्रेकडाऊन झालं उद्या तर आणखीन खालचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतील. हा झाला कोरोमंडल विषय. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपला तो आहे R B L bank limited. R B L bank लिमिटेडमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की इथे सुद्धा एम पॅटर्न तयार झालेला आहे, प्लस इथे एम पॅटर्न अशा पद्धतीनं तयार झालेला आहे.
ओके, आणि ही लेवल ब्रेक झाल्यानंतर सेलिंग होऊ शकतं. आज सुद्धा ती लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला, सेलिंग झालं, मात्र थोडंसं वर आलंय, हरकत नाही. जसं मी तुम्हाला पूर्वीच्या स्टॉकमध्ये सांगितलं, इथे सुद्धा आपल्याला हँगिंग मॅन पॅटर्न तयार झालेला आहे आणि इथे डबल कन्फर्मेशन होतं. ओके, इथे आपल्याला बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न सुद्धा होता. त्यामुळे आता उद्या ज्या वेळेला पुन्हा सेलिंग येईल त्यानंतर आणखीन सेलिंग येऊ शकतं आणि खाली जात असताना साधारण एकशे पन्नासच्या आसपासचं पहिलं टार्गेट आहे आणि एकशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैशाच्या आसपास दुसरं टार्गेट आहे. तर अशा पद्धतीनं सेलिंग आलं तर ही टार्गेट्स येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे आर बी एल बँक. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया आणि शेवटचा स्टॉक आहे तो आहे M G L. M G L मध्ये सुद्धा आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं ब्रेकआउट येत होतं. इथे सुद्धा एम पॅटर्न होता. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी मी दाखवत बसणार नाही. तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की ह्या लेवलच्या खाली गेल्यानंतर मी सांगितलं होतं हे पहिलं टार्गेट आहे आणि हे दुसरं टार्गेट आहे. आज तुम्ही बघू शकता ओपनिंग बरोबर ह्या लेवलला झालं, फ्लॅट ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर पहिल्यांदा हे टार्गेट पण आलं, मग हे टार्गेट पण आलं आणि त्यानंतर बाउन्स आलाय. म्हणजे आधी आपल्याला टार्गेट मिळाले आहेत आणि त्यानंतर बाउन्स आलेला आहे. तर ह्या पद्धतीनं चारही स्टॉकमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं टार्गेट्स आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच थांबतोय. धन्यवाद.